Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
अजना मी तुझे लेकर, तू सर्वांचा पिता. अजना मी तुझे लेकर, तू सर्वांचा पिता. म्हणा महाग तरी म्हणा की.
सर्वांचा पिता.
नेमान नमिते गाते मी तुझ्या गुणाच्या कथा.
नेमान तुझ्या गुणांच्या कथा.
नेमान नमिते गाते मी तुझ्या गुणाच्या कथा.
नेमाने तुझ नमितो गातो तुझ्या गुणाच्या कथा.
चंद्र सूर्य तुझेच देवा, तुझेच गुरे वासरे.
चंद्र सूर्य तुझेच देवा, तुझेच गुरे वासरे.
चंद्र सूर्य तुझेच देवा, तुझेच गुरे वासरे.
चंद्र सूर्य तुझेच देवा, तुझी गुरे वासरे.
सागर डोंगर तुझाच देवा, तुझीच शेती फुलं फळ पाखरे. सागर डोंगर तुझाच देवा, तुझीच शेती फुलं फळ पाखरे.
सागर डोंगर तुझेच देवा, तुझेच फुल पाखरे.
अनेक नाव तुझे तुला रे, दाही दिशाने घर.
अनेक नावे तुझे तुला रे, दाही दिशाने घर.
अनेक नावे तुझे तुला रे, दाही दिशाने घर.
अनेक नावे तुझे तुला रे, दाही दिशाने घर.
करशी माया सारिकच तू देवा सगळ्यावर.
करशी माया सगळी देवा.
करशी माया सारखीच तू देवा सगळ्यावर.
सगळीच माया करशील देवा, सगळी सगळ्यावर.
खूप शिकावे काम कराये, प्रेम धराये मनी.
खूप शिकावे काम करावे, प्रेम धरावे मनी.
खूप शिकाये काम कराये, प्रेम धराये मनी.
खूप शिकावे काम करावे, प्रेम धरावे मनी.
हाऊस माझी पूर्वी देवा, हीच एक मागणी.
हाऊस माझी पूर्वी देवा, हीच एक मागणी.
हाऊस माझी पूर्वी देवा, हीच एक मागणी.
हाऊस माझी पूर्वी देवा, हीच एक मागणी.